नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मात्र ही मालिका आता बंद होणार अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे, कारण मालिकेत एक एक खुलासे होत आहेत. तसेच येत्या काळात स्टार प्रवाहाने अनेक नवनवीन मालिकांची घोषणा केलेली आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिका संपणार का, ही मालिका अंतिम टप्प्यावर आली आहे का, असे प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाले आहेत. आणि या सर्व चर्चेवर आता अभिनेत्री जुई गडकरीने खुलासा केला आहे. अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली, अजिबात नाही, खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. ठरलं तर मग मालिका संपण्याच्या मार्गावर अजिबात नाही. या उलट तुमच्यासमोर आणखी नवीन नवीन एपिसोड घेऊन येण्यासाठी आम्ही खूप तयारी करत आहोत. तुम्ही मालिकेला इतकं प्रेम देतायत त्यासाठी मनापासून आभार. TRPची ही दिवसेंदिवस वाढत जाणारी आकडेवारी पाहून तुमचं प्रेम दिसत आहे. असाच आमच्यावर विश्वास ठेवा, असे अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. ठरलं तर मग मालिका संपणार नाही हे आता स्पष्ट केल्यामुळे दररोज ही मालिका पाहणाऱ्या प्रेक्षकांना निश्चितच आनंद होणार आहे.